नमस्कार. तर गोदाई किचनमध्ये आज आपण मस्त असं मसाला कारलं बनवतोय. खूप छान अशी चव येते. मसाले फार काय अगदी अवघड नाही आहेत, नेहमीच्या अगदी हाताखालचे सगळं साहित्य वापरून हा मी मसाला बनवला आहे आणि त्यापासून मस्त असं भरलं कारलं कसं बनवायचं ते बघूया. रेसिपी अगदी सोपी आहे, तर पटकन आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे कारलं बनवण्यासाठी इकडे मी 400 ग्राम कारली घेतली. ती छोटी कारली असतात ती घेतलेली आहेत. तुम्ही तुमच्याकडे नाही मिळाली तर मोठी घेऊ शकता, पण शक्यतो ही जी लहान कारली असतात ती चवीला थोडीशी कमी कडू असतात, ती घ्यायची. अगदी जास्त निबर घ्यायची नाहीत, कोवळीच घ्यायची. पण एकदम कोवळी असतील तर मग त्याच्यातल्या बिये काढायची गरज पडत नाही. थोड्याशा कडक बिया असतील तर अशा ह्या काढून टाकायच्या. आणि एका कारल्याचे मी 2 भाग केलेत. तुम्ही अख्खंही असं कारलं ठेवू शकता, पण डब्यासाठी द्यायचं तर फार लांब राहण्यापेक्षा छोटे छोटे 2 तुकडे केलेत मी, एकाचे 2 तुकडे केलेत. आणि त्याच्यातले सगळे मी हे बिया काढून टाकलेत. आणि आता याला काय करायचं आहे, मीठ घ्यायचं, अगदी चिमूटभर मीठ घ्यायचं आणि हे आतून असं चोळून घ्यायचं. तुम्ही बघू शकता या पद्धतीने असं चोळून घ्यायचं. हे सगळ्या मी फोडींना असं मीठ आतून चोळून घेते. वरून मीठ भुरभुरून कालवण्यापेक्षा हे आतून आपण हे बी काढून घेतलेल्या जागी सगळं मीठ भरून घ्यायचं. आता हे सगळं मी मीठ भरून घेतलं, बघू शकता तुम्ही. अगदी सगळ्या फोडींना आतून बोटाने लावून घेतलं, थोडंसं राहिलेलं हे वरून टाकून घेते. थोडंसं हाताने हे कुस्करून घ्यायचं आणि आता ह्याला मुरवत ठेवायचं आहे. तोपर्यंत आपण एक अगदी छोटासा मसाला करायचा आहे. मसाला अगदी चटपटीत होणार आहे. तुम्ही अगदी व्हिडिओ व्यवस्थित बघा म्हणजे तुम्हाला कळेल. अगदी हाताखालचे मसाले आहेत. जिरं घेतलं एक चमचाभर, 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत, 2 मिरची 2 तुकडे करून घेतलेले आहेत. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार करा. आणि आता हे एवढंच पाणी न घालता आपल्याला सरसरीत वाटून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही, अशाच एवढ्याच पद्धतीनं वाटून घ्यायचं आहे. आता हे वाटण एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं. एका प्लेटमध्ये हे सगळं वाटलेलं वाटण काढून घ्यायचं. तुम्ही हे जे वाटण आहे हे मात्र वाटण करणं गरजेचं आहे, हे या कारल्यामध्ये आवश्यक आहे. आता इथे एक मध्यम आकाराचा कांदा आहे, कच्चाच आहे कांदा, तो मी या मसाल्यात घालते. आपल्याला हे एक कच्चा मसाला करून घ्यायचा आहे. खूप साधी सोपी पद्धत आहे. तुम्ही ह्या पद्धतीने एकदा कारलं करून बघा. आणि आता 2 चमचे मी मोठे 2 चमचे शेंगदाण्याचं कूट घातलं आहे.
मीठ, हळद, मीठ, तिखट सगळं आपण याच्यात एकत्रच करणार आहे. आता हिरवी मिरची वापरली आणि इकडे मी लाल तिखटही घेतले एक चमचाभर. हळद घालायची एक अर्धा चमचा आणि इकडे मी धने जिरे पूड एक अर्धा चमचा घातलेला आहे आणि मीठ घालायचं चवीनुसार. मीठ थोडंसं किंचितसं जास्त घाला, कारल्याची चव थोडीशी कडवटपणा थोडासा कमी होतो. आणि इथे कच्चंच तेल आहे, एक चमचाभर तेल घालते मी. मी नेहमी माझ्या स्वयंपाकात शेंगदाण्याचं तेल वापरते. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. लाल तिखट मिरची पावडर मी वापरली, तुमच्याकडे तुमच्या जी घरात वापरत असाल मसाला तो घातला तरी चालेल. मिक्स करून घ्यायचं, छान हे कालवून घ्यायचं. मसाला आपला हा तयार झाला. आता ह्याच्या फोडी आहेत थोड्याशा अशा दाबून घ्यायच्या. याच्यामध्ये मिठामुळे पाणी झालेलं असतं, बघा बघू शकता थेंब थेंब पडतंय असं पूर्ण सगळे हे दाबून दाबून त्याचं पाणी काढून घ्यायचं. बघू शकता तुम्ही, बघत असाल तर असं छान हे पाणी निघतं त्याच्यातलं. जेवढं निघतं तेवढंच काढायचं पाणी. याच्यात पाणी घालून ठेवायचं नाही, फक्त मिठाचं पाणी होईल तेवढंच आपल्याला हे पिळून घ्यायचं आहे. त्यासाठी कारली स्वच्छ आधी धुवून मग चिरून घ्या. तर आता हा जो मसाला केला आहे तो आपण ह्या कारल्यामध्ये भरून घ्यायचा. खूप छान मस्त अशी चव येते या कारल्याची. तुम्ही एकदा आता याच्यामध्ये कसं तुम्ही गुळही घालू शकता, आमच्याकडे नाहीत खात म्हणून मी घालत नाही, पण तुम्ही गुळही वापरू शकता. ते सगळे हे कारल्याच्या फोडी आहेत ते मी छान भरून घेते सगळ्या. सगळे मसाला कारल्यात सगळा मसाला भरून घेतला. बाजूला थोडासा मसाला राहिला आहे तो मी बाजूला काढून ठेवला आहे, बघू शकता तुम्ही, तोही आपल्याला फोडणीला घालायचाच आहे. इकडे कढई गरम करत ठेवायची, त्यामध्ये तेल थोडंसं जास्त घालायचं, एक 3 ते 4 चमचे तेल घालायचं, कारण याला पाणी घालायचं नाही आहे, फक्त वाफेवर हे कारले शिजवायचे, त्यामुळे तेल थोडंसं जास्त घालायचं. त्याच्यामुळे काय होतं, आपली भाजी 1-2 दिवस टिकते. तर जिरे घालायचे, एक अर्धा चमचा जिरे घातले, जिरे छान फुलले की मग कढीपत्ता घालायचा, एक 4-5 कढीपत्त्याची पानं आहेत ते घालायची आणि अगदी थोडीशी कोथिंबीर घालायची. कोथिंबीरमुळे तुमच्या भाजीला फोडणीला चवही चांगली लागते, शिवाय तेल जास्त गरम झालेलं असते थोडंसं शांत होतं. आता या कारल्याच्या फोडी आहेत त्या सगळ्या काढून घ्यायच्या. मी प्लेटमधून बाजूला काढून ठेवलं होतं, आधीच करून ठेवलं होतं हे, आता फोडणी करते त्यामुळे हे वेगळ्या भांड्यात काढून ठेवलं होतं. आणि हा उरलेला मसाला हे सगळं त्याच्यामध्ये घालून घेतला आणि आता हे छान मिक्स करून घ्यायचं आहे.
पूर्ण एकजीव होसपर्यंत छान हे मिक्स करून घ्यायचं. गॅस थोडासा कमी करा, म्हणजे आपण शेंगदाण्याचं कूट घातलेलं असतं त्यामुळे थोडंसं असं कढईला लागू शकतं. तेल थोडंसं मात्र कमी जास्त घालायचं आहे आपल्याला, कारण याच्यामध्ये पाणी घालायचं नाही, तेलावरच ही भाजी शिजली पाहिजे. मसाला जी कारली आहेत ते तेलावरच छान खमंग अशी शिजतात. अशा पद्धतीने तुम्ही कारले केलं तर खूप छान अशी चव येते. एकदा एक नक्की करून बघा. आता झाकून ठेवायचं. मिक्स करून झालं की एक 5 मिनटं झाकून ठेवायचं. छान याला वाफ येते. बघू शकता तुम्ही, छान मस्त अशी वाफ आली. एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. खाली जर हे तळाला लागलं असेल तर थोडंसं गॅस कमी करून घ्या आणि चमच्याने छान खरडून घ्या, कारण एकदा लागलं की पुन्हा मग सतत ते करपून जातं. आता काय करायचं, एक चिंचेचे एक 2-4 तुकडे आहेत ते मी घालते. तुमच्याकडे चिंच नसेल तर थोडासा एक अर्धा लिंबू पिळाला तरी चालेल किंवा मग आमचूर पावडर असेल ती वापरली तरी चालेल. आता याच्यात मगाशी सांगितल्याप्रमाणे आत्ता ह्या वेळेला गूळ घालायचा. गूळ आधी घालायचा नाही, मी घालणार नाही आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर गूळ घालू शकता. अजून कारलं शिजलेलं नाही आहे. आता काय करायचं, याच्यावर एक मोठं ताट ठेवायचं आणि त्याच्यावर पाणी ठेवायचं. आतमध्ये पाणी ओतायचं नाही, याच्यावर पाणी ठेवायचं, ताटावर ओतायचं, म्हणजे ते वाफेचं पाणी खाली थेंब थेंब पडून तुमचं कारलं मस्त असं मऊसूत शिजतं. एक 2-3 मिनिट ठेवायचं. बघू शकता पाण्याला जर अशी अशी बुडबुडे यायला लागले की काढायचं. बघा मस्त असं हे कारलं तयार होतं. किचनमध्ये माझ्या मस्त असा घमघमाट उठतोय. खूप छान अशी चव येते. आपण जास्त गरम मसाले वगैरे असलं काहीही वापरलेलं नाही. अगदी साधी सोपी पद्धत वापरून हे मस्त असं हे कारलं तयार झालं आहे. तुम्ही डब्याला देऊ शकता, दुपारच्या जेवणाला भाकरीबरोबर खाऊ शकता. खूप असं मस्त हे कारलं तयार होतं. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तर थोडीशी कोथिंबीर पेरायची आणि आपलं कारलं तयार झालं. खूप छान असं मस्त खमंग असं हे कारलं तुमचं तयार होतं.